स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण नारळाच्या गूळ घालून झटपट अशा वड्या सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. आज आपण ओल्या नारळाची गूळ घालून वडी दाखवणार आहोत. तर त्यासाठी इथे ओला नारळ घेतलेला आहे. त्याचे तुकडे करून असे पाठीमागचा काळपट भाग काढून मिक्सरवरती असं बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला खोवून घ्यायचा असेल विळीवरती तर तुम्ही खोवून देखील घेऊ शकता. इथे 2 वाटी ओला नारळाचा किस घेतलेला आहे. त्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. विलायचीची पूड लागेल आपल्याला आणि अगदी थोडंसं तूप लागेल. सर्वात अगोदर इकडे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती गरम करायला. त्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा तूप घातलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा नारळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी आणि ही दुसरी वाटी. आपण हे छान असं तुपावरती परतून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला 1 मिनिटभर फक्त आपल्याला हे ओलं खोबरं तुपावरती असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये गूळ घेतलेला आहे तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि गूळ देखील आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. या अगोदर आपल्या चॅनलवरती ओल्या नारळाच्या करंज्या दाखवलेल्या होत्या, त्या पण खूपच छान अशा बनवून तयार झाल्या होत्या. ओल्या नारळाचे लाडू देखील दाखवलेले होते गौरी गणपती विशेषमध्ये मी. आणि आता एक 15 दिवसापूर्वी ओल्या नारळाचे बत्ताशे घालून बर्फी दाखवलेली होती. ती देखील बर्फी बत्ताशे घालून बनवलेली खूपच छान झालेली होती. दिवाळीमध्ये बत्तासे वगैरे उरतात, लाह्या उरतात, तर त्यावेळेस आपण काही ना काही आपण वाया न घालवता त्यापासून एखादा पदार्थ बनवायचा. त्यासाठी मी इथे बत्तासे घालून ओल्या नारळाच्या वड्या बनवलेल्या होत्या. त्या देखील अप्रतिम अशा चवीच्या झालेल्या होत्या. ते पहा, आता इथे आपल्या गूळ व्यवस्थित असा मेल्ट होत आहे. आपण यावरती गुळामध्ये आपण एक 2 ते 3 मिनिट असं शिजवून घेऊयात. गूळ आपला शिजून होतच आहे, खोबरं आणि गूळ. तोपर्यंत आपण ताटाला थोडंसं तूप लावून घेऊयात. ज्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये तुम्ही बर्फी सेट करणार आहे त्याला अगोदर थोडंसं अगदी तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी व्यवस्थित अशी निघणार. इकडे मी 2 ते 3 बदामाचे, 3 ते 4 बदामाचे बारीक असे कट करून घेतलेले आहेत. इकडे आपलं सारण देखील खूप छान असं परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये विलायचीची पावडर घालायची आहे. इकडे साधारणतः एक छोटा चमचा भर मी विलायची पावडर घेतलेली आहे, ती घालून घेते. आता ती देखील आपण व्यवस्थित अशी मिक्स करूया.
हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता गॅस आपण बंद करायचा आहे. आता हे मिश्रण आहे ते आपण या ताटामध्ये काढून घेऊयात. खूप जास्त वेळ पण परतायचं नाही. आपण अगोदर तुपावरती देखील खोबरं परतलेलं होतं, त्यामुळे फार वेळ लागत नाही. खूप जास्त वेळ परतलं की मग कडक होतात वड्या, त्या सॉफ्ट होत नाहीत. त्यासाठी आपण जास्त वेळ परतून नाही घ्यायचं. हे पहा, इथे मी एका फुलपात्राला तूप लावून घेतलेलं आहे. मिश्रण आपलं गरम आहे, त्यासाठी मी हातानं किंवा चमच्याने न करता असं फुलपात्राने एकसारखं असं बनवून घेत आहे. आपण हे व्यवस्थित असं बनवून घेऊयात. इथे आपले मिश्रण व्यवस्थित सेट झालेले आहे. त्यावरती आपण अगदी थोडेसे बदामाचे काप घालून घ्यायचे आहेत. हे या पद्धतीने ऑप्शनल आहे, ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही तर नाही घातले तरी देखील चालतील. हे या पद्धतीने घालून घेऊयात आणि अगदी हलकेसे आपण हे प्रेस करून घेऊयात, म्हणजे ते दिसायलाही वड्या आपल्या छान दिसतील. हे या पद्धतीने आपण प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण थंड होऊ देऊयात आणि आपण नंतर याच्या वड्या कट करूयात. इथे आपले मिश्रण व्यवस्थित असे थंड झालेले आहे. आता आपण याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला छोटी साईज मोठी साईज कशा हव्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही या वड्या कट करून घ्या. आता आपण ह्या व्यवस्थित अशा कट करून घेऊयात. हे पहा, इथे आपल्या वड्या देखील छान अशा पडलेल्या आहेत. पाहू शकता इथे तुम्ही. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. घरात जर नारळ शिल्लक असेल तर त्यावेळेस आपण अशा वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवतच असतो. त्यातीलच आज मी गूळ घालून नारळाच्या वड्या बनवलेल्या आहेत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.